नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे satarkarkitchen. तर आज मी बनवले 10 जणांसाठी मस्त असे चमचमीत नाष्टा सेंटर सारखे पोहे आणि हे पोहे सर्वांना एवढे आवडले की तुम्हीसुद्धा माझ्यासारखे असे पोहे बनवून बघा. तुमच्या घरातसुद्धा किंवा पाहुण्यांनासुद्धा खूप आवडतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. 10 जणांसाठी पोहे बनवण्याकरता इथे मी असे मुठीने पोहे घेतले आहेत. असे मुठीने पोहे घेतले की आपले प्रमाण परफेक्ट होते. एका मुठीमध्ये एक प्लेट पोहे तयार होतात. तर इथे मी 10 मुठी पोहे घेतले आहेत. आता हे पोहे स्वच्छ करून घेतले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. पोहे बुडतील एवढे पाणी घालायचे आहे आणि पोहे धुण्यासाठी अशी मोठी परातच घ्यायची आहे, म्हणजे परातीमध्ये व्यवस्थित पोहे धुतले जातात आणि पाणी निथळल्यानंतर ते परातीमध्ये छान सुकले जातात. असे परातीमध्ये पोहे धुवून ठेवले की पोहे सुटसुटीत होतात, गिजगा होत नाहीत. तर आता हलक्या हाताने असे पोहे चोळून घ्यायचे आहेत आणि आता याच्यावरचे पाणी काढून टाकायचे आहे. बघा, पोह्यातील सर्व पाणी निथळून घेतले आहे आणि पोहे बनवताना नेहमी जाड पोहे घ्यावेत. जाड पोहे घेतले की पोहे छान मोकळे सुटसुटीत होतात. पातळ पोहे घेतले तर पोहे गिजगिजीत होतात आणि पोहे सुरुवातीलाच असे स्वच्छ करून धुवून ठेवायचे आहेत आणि नंतरच इतर तयारी करून घ्यायची आहे. पोहे बनवण्यासाठी प्रथम गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये तेल घालायचे आहे. तर इथे मी 200 ग्राम तेल घालणार आहे. पोह्याला तेल भरपूर घातले की पोहे आपले खाताना छान लागतात. तेल कडकडीत गरम झाले की 4 चमचे मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडू लागली की 2 चमचे जिरे घालायचे आहे. जिरे छान फुलले की इथे मी 1 किलो कांदा चिरून घेतला आहे. त्यानंतर आता मध्यभागी थोडासा असा खोलगट भाग करायचा आहे. 10 ते 12 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. या मिरच्या तिखट आहेत म्हणून मी 10-12 घातल्या आहेत. तुमच्या मिरच्या तिखट नसतील तर 20-1 मिरच्या चिरून घाला. अशा मिरच्या मध्यभागी घातल्या की त्या तेलामध्ये छान भाजल्या जातात व अंगावर उडत नाहीत. आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 20 ते 25 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. आता आपल्याला फुल गॅसवर हा कांदा, मिरच्या आणि कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजायचा नाही.
तर बघा, आपली सर्व तयारी करेपर्यंत आपले पोहे छान भिजले सुद्धा आहेत आणि पोह्यांनी सर्व पाणी शोषून घेतले आहे आणि छान असे मोकळे सुटसुटीत पोहे झाले आहेत. मी इथे हे पोहे हाताने सुट्टे करून घेतले आहेत. या पद्धतीने पोहे हाताने सुट्टे करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे 2 मिनिट कांदा छान असा भाजून झाला आहे. आता याच्यामध्ये एक डिशभर भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, ते घालणार आहे. असे शेंगदाणे भाजलेले घातले की पोहे खाताना खूप सुंदर लागतात. आता पुन्हा आपल्याला याला फुल गॅसवर 2-3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. कांदा जास्त भाजायचा नाही, फक्त आपल्याला थोडासा मऊ कांदा होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. म्हणजे पोहे खाताना कांदा कुरकुरीत लागतो आणि पोह्याला चवसुद्धा सुंदर येते. तर बघा, 6 ते 7 मिनिटे हे सर्व भाजून घेतले आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे हळद घालायची आहे. ही माझी घरची हळद आहे म्हणून मी कमी घालणार आहे. तुमची विकतची असेल तर तुम्ही जास्त हळद घाला. आता पुन्हा आपल्याला 2-3 मिनिट भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हळदीचा कच्चापणा निघून जातो. 2 ते 3 मिनिट भाजून झाल्यानंतर पुन्हा आता पोहे घालायचे आहेत. तर फ्रेंड्स, या पद्धतीने तुम्ही एकदा पोहे नक्की बनवून बघा. तुम्हाला नाश्ता सेंटरवर सुद्धा असे पोहे खायला भेटणार नाहीत, एवढे सुंदर हे पोहे खायला लागतात. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर मुद्दाम इथे मी तुम्हाला चमच्याचे माप सांगणार आहे. 2, 3, 4, 5, 6 चमचे मी मीठ घातले आहे. आता या पोह्यांना तळापासून असं छान एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे कांदा, मिरची, शेंगदाणे सर्व या पोह्यामध्ये मिक्स होतील. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. फुल गॅसवर आता हे पोहे आपल्याला 5 ते 6 मिनिट असे एकसारखे हलवत राहून परतून घ्यायचे आहेत. तर बघा, 5 ते 6 मिनिटे फुल गॅसवर हे पोहे छान परतून घेतले आहेत आणि याचा खूप सुंदर वास येत आहे. आणि तुम्ही पाहू शकता, आपले पोहे अगदी सुटसुटीत मोकळे तयार झाले आहेत. आता या पोह्यांना अजून छान चव यावी म्हणून याच्यामध्ये इथे मी 2 चमचे साखर घेतली आहे. साखरेमुळे पोहे खूप सुंदर लागतात.
आणि पुन्हा आता 1 मिनिटभर हे पोहे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यात साखर छान मिक्स होईल. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या पोह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. लाईक करायला विसरू नका. आणि आता ही कोथिंबीर अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपले नाष्टा सेंटर सारखे 10 जणांसाठी पोहे तयार झाले आहेत. आता हे पोहे तुम्ही सर्व करू शकता. तर मी तुम्हाला हे पोहे कसे सर्व करायचे हे सुद्धा दाखवणार आहे. तर बघा, अतिशय सुंदर मोकळे सुटसुटीत नाष्टा सेंटरसारखे आपले पोहे तयार झाले आहेत. 10 जणांसाठी नाश्त्याला पोहे बनवण्यासाठी हे अगदी योग्य परफेक्ट माप आहे. त्यानंतर आता याच्यावर थोडेसे सुके खोबरे घालायचे आहे, म्हणजे पोहे खाताना खूप सुंदर लागतात. आणि याच्यावर लिंबू पिळून हे पोहे खायचे आहेत. तर इथे आपले मस्त असे नाष्टा सेंटरसारखे पोहे तयार झाले आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.